श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या 3 सेवा ज्या केल्याने स्वामी कायम तुमच्या सोबत राहतील. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी खूप काही जास्त करावं लागत नाही, खूप जास्त जप तप करावं लागत नाही. साधी सरळ सेवा स्वामी स्वीकार करतात. पण रोज आपण स्वामींचं नामस्मरण केले पाहिजे. ज्याच्या मुखी स्वामी तो सदा सुखी. 2-2 तास बसून पारायण करण्याची अजिबात आवश्यकता नाही, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच करा. 1. सकाळी घराबाहेर पडताना स्वामींसमोर बसून एका तांब्या भरून घ्या, अगरबत्ती लावा. त्या अगरबत्तीची रक्षा पाण्यात पडावी अशी ठेवायची आहे, पण एकदम किंचित पडली तरी चालेल, कारण आता अगरबत्ती धूपमध्ये देखील केमिकल मिक्स असतात. तांब्यावर उजवा हात ठेवून 3, 5, 7 किंवा 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा वेळा बोलायचे आहे. मग ते पाणी पिऊन बाहेर पडा, अगरबत्तीची रक्षा लावा. असे केल्याने स्वामी तुमच्यासोबत असतील. नंबर 2, घराबाहेर पडताना स्वामींना त्रिवार मुजरा करायला विसरू नका. स्वामींना मुजरा अतिशय प्रिय आहे. स्वामीच्या डोकं टेकून नमस्कार करा आणि स्वामींना सांगा की स्वामी तुम्ही देखील माझ्यासोबत चला. मग बघा तुमचा दिवस कसा जातो. नंबर 3, बाहेर जात असताना स्वामींच्या केंद्रातला अंगारा लावून निघा. प्रवासात जात असताना सोबत तुमच्या स्वामी चरित्र पारायण ग्रंथ ठेवा. असे केल्याने तुमच्या गाडीला कधीच अपघात होणार नाही आणि झालाच तरी तुमच्या जीवावर बेतणार नाही. एवढी नक्कीच ताकद स्वामींमध्ये आहे. अशा छोट्या छोट्या सेवा केल्याने स्वामी कायम आपल्यासोबत असतात. श्री स्वामी समर्थ.